नमस्कार, मी मुस्कान तांबोळी. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आताची महत्त्वाची बातमी. बुधवार रात्रीपासून होणार कराडकरांसाठी पाणी पुरवठा. माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रयत्नांना यश. कराड शहरासाठी पाणी पुरवठा सुरू होणार. आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रशासनावरील पकडीने प्रशासन अलर्ट मोडवर येऊन तात्काळ हालचालीने यंत्रणा कार्यान्वित. कराड नगरपालिकेचा जुना जॅकवेल कार्यान्वित करण्यात नगरपालिकेला यश आले असून बुधवार सतरा रोजी आठ नंतर शहरात पाणी पुरवठा सुरू करण्यात येईल अशी माहिती मुख्याधिकारी यांनी दिली आहे. माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी कराडच्या पाणी प्रश्नावर काल तातडीने स्पॉट भेट देऊन कराड नगरपालिका मुख्याधिकारी, एमजीपीचे अधिकारी तसेच हायवेचे अधिकारी अशा सर्वांची संयुक्तिक मीटिंग घेऊन परिस्थितीचा आढावा घेतला. त्यामुळे परिस्थिती समजून घेतल्यानंतर तसेच नागरिकांशी संवाद साधल्यानंतर आमदार पृथ्वीराज चव्हाण यांचा प्रशासनावरील पकड व अभ्यास कराडकरांनी अनुभवला. आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी संबंधित सर्व विभागाची एकत्रित मीटिंग घेतल्याने सुचविलेल्या पर्यायावर तात्काळ निर्णय घेता आले. तसेच जे निर्णय जिल्हाधिकारी पातळीवर घेणे गरजेचे आहेत त्यासाठी जिल्हाधिकारी यांना दुसऱ्या दिवशी कराडला येऊन परिस्थितीची पाहणी करून निर्णय घेण्यास सांगितले. त्यानुसार आज जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी हे कराड दौऱ्यावर येऊन त्यांनी परिस्थितीची पाहणी केली व त्यांच्या दौऱ्यानंतर ठोस निर्णय कराड नगरपालिका प्रशासनाला घेता आले व त्यांच्यामुळे आज पाणी पुरवठा केंद्रातील सर्व कामे पूर्ण झाली असून नदीपात्रातून पाणी उपसा सुरू केलेला आहे. त्यामुळे आज संध्याकाळी उशिराने पण कमी दाबाने पाणी पुरवठा सुरू होईल आणि उद्यापासून दिवसातून एक वेळा पाणी पुरवठा करण्याचे नियोजन असल्याचे पालिका प्रशासनाने सांगितले. आज पुन्हा एकदा आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रशासनावरील पकडीने तसेच त्यांच्या अभ्यासाने कराडचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी तात्काळ हालचाली झाल्याने कराडला पाणी यंत्रणा कार्यान्वित झाली. त्यामुळे कराडकरांनी या निर्णयाबाबत तसेच पृथ्वीराज बाबांच्या समयसूचकतेबाबत आनंद व समाधान व्यक्त केला आहे.